नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नाचणी तांदूळ एकत्र भिजू घालून खूप सारा नाश्ता तयार होतोय बघा, पौष्टिक. अशा पद्धतीने नाचणी तांदूळ मी रात्रीचं भिजत घातलं होतं. मी रात्री घाला नाही तर सकाळचं घातलं तर पाच तास घातलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता हे तांदूळ आणि नाचणी पूर्ण भिजलेले. आता आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. एक वाटी मी नाचणी आणि एक वाटी तांदूळ घेतलं होतं. अर्धे आपण आता वाटून घेणार आहे. आणि हेच पाणी वापरायचं आपल्याला, दुसरं पाणी नाही वापरायचं. हे पाणी पौष्टिक आहे आणि भिजल्यामुळं आंबलेलं पाणी आहे बघा. या पाण्यात टेस्ट उतरलेले नाचणी तांदळाची. आता मिक्सरमधून वाटून घेऊया आपण. तर अशा पद्धतीने मी वाटून घेतले. तुम्ही बघू शकताय किती बारीक ही झालेलं आहे बघा. हातावर घेऊन दाखवते तुम्हाला किती बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण वाटून घेणार आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया ती वाटलेलं. अगदी सोप्या पद्धतीने ही नाश्ता तयार होते बघा. आता आपण राहिलेलं पण वाटून घेऊया. सर्व तांदूळ नाचणी आता काढून घेऊया पाण्यातून. तीच पाणी आपल्याला वाटताना पण घालायचं आहे, दुसऱ्या पाण्याचा वापर नाही करायचा. अशा पद्धतीने मी वाटून घेतले बघा. सर्व आता आपण वाटून घेतले, दोन वेळास वाटून घेतले मी. आता मिक्सरच्या भांड्यात पाणी घालूया आपण आणि ते पाणीच होते टोप्यात. भांड भांडं थोडंसं पाण्यानं आपण कांगाळून घ्यायचं. बेटर बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालूया. वाटून असं का आपल्याला दहा पंधरा मिनटं असं ठेवायची गरज नाही, लगेच केलं तर चालतंय. मिक्स करून घेऊया. आता मी तवा ठेवला आहे गॅसवर, तेल लावून घेऊया आपण. आता अशा पद्धतीने आपण आता सोडून घेणार आहे. फुलपात्र भरून घ्यायचं, तुम्ही पळीने पण सोडू शकताय, तर मला तर इजी वाटतं फुलपात्र्यानं सोडायला. एकदा भरून घेतलं का पूर्ण मोठा लाट असा डोसा आपला तयार होते बघा, नाचणीचा तांदळाचा. एक खाल्ला तर पोट भरणार आहे तुमच्या सकाळच्या नाश्त्याला. पौष्टिक आहे, मुलांच्या तुम्ही टिफिनला पण नाश्त्याला देऊ शकताय. तर अशा पद्धतीने मी दुसरा पण करून घेतलाय. झाकण ठेवून घ्यायचं आणि वाफ काढून घ्यायची.
लगेच खालच्या बाजून आपलं भाजून निघतो. एक साईडनंच भाजून घेतलेला आहे, दुसऱ्या बाजून वापरून निघलेला आहे. असा कुरकुरीत मऊ लुसलुशीत डोसा तयार झालेला आहे. अगदीच लहान मुलापासून वयस्कर माणसंसुद्धा खाऊ शकतात. एकदम नरम झालेला आहे बघा, मऊ लुसलुशीत. आणि मी चटणी पण बनवून घेतली खोबऱ्याची आणि डाळ्याची. रोज रोज उपमा पोहे खाऊन कंटाळा आला तर तुम्ही अशा पद्धतीनं पौष्टिक डोसा बनवू शकता. कशी वाटली रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्यावर धन्यवाद. Bye bye.